नमस्कार. सुखी जीवनाचे मित्र हा विषय आपण पाहत आहोत. तर सुखी जीवनाचे मित्र कोणते यावर आपण चर्चा केलेली आहे आणि आपण मेहनत, माणुसकी, मनसुंदरता, स्वच्छता, चांगले विचार, सत्यता, आवड व गोडी, जिद्द व चिकाटी, इच्छा व तयारी, संयम व सहनशीलता, आत्मविश्वास, धैर्य आणि धाडस यावर आपण चर्चा केलेली आहे. सर्व सुखी जीवनाचे मित्र आहेत. तर अजून दुसरे म्हणजे शिस्त, ज्ञान, प्रेम, संघर्ष, आदर, माणुसकी, दया, प्रसन्नता, प्रेमळपणा, सहानुभूती, दूरदृष्टी, काळजी, सावधानता, समाधान आणि जुळून घेणे हे सुद्धा सुखी जीवनाचे मित्र आहेत. आता यावर आपण चर्चा करणार आहोत. तर प्रथम आहे शिस्त. सुखी जीवन होण्यासाठी, आनंदी जीवन होण्यासाठी, या रंगमय या समृद्ध जीवन होण्यासाठी शिस्त ही असावी लागते. शिस्त असावी लागते. चांगलं वागण्याची, चांगलं बोलण्याची, चांगलं राहण्याची, चांगलं वर्तन करण्याची शिस्त असावी लागते. शिस्त नसेल तर जीवनाला कोणताही अर्थ नाही. म्हणून कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, कसं वर्तन करावं, आपल्या विचारांची मांडणी कशी करावी, परिस्थितीशी कसं जुळवून घ्यावे, या सर्वबाबतची शिस्त पाहिजे. सर्वबाबतची शिस्त पाहिजे. कोणालाही बोलताना, कोणासोबतही व्यवहार करताना, या वर्तन करताना, कोणासोबतही संबंध ठेवताना माणसाला शिस्त पाहिजे, डिसिप्लिन पाहिजे. शिस्त भंग होता कामा नये. कोणाचा अनादर होता कामा नये, कोणाचा अपमान होता कामा नये. म्हणून सुखी जीवन होण्यासाठी, आनंदी जीवन होण्यासाठी शिस्त फार महत्त्वाची आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा शिक्षण घेत असताना त्यांना शिस्त हवी असते, शिस्त पाहिजे असते. शिस्त असली तरच त्याचे जीवन चांगलं होईल, सुंदर होईल, रंगमय होईल. शिस्त नसेल तर नुसता गोंधळ होईल, नुसता गोंधळ होईल, शिक्षणाचा काळा बाजार होईल. म्हणून सर्वांना, विद्यार्थी असो या माणूस असो या कोणीही असो या कोणताही अधिकारी असो, कोणताही मंत्री असो, कोणीही असो, सर्वांना शिस्त पाहिजे. म्हणून शिस्तशिवाय तो माणूस चांगला आहे हे सिद्ध होत नाही. म्हणून सर्वांना शिस्त पाहिजे, डिसिप्लिन पाहिजे. वागण्याची, बोलण्याची, राहण्याची, वर्तन करण्याची, व्यवहार करण्याची, त्या सर्वावर शिस्त पाहिजे. एखाद्याचा एखाद्याशी व्यवहार होत असताना त्या दोघांमध्ये प्रेमळपणा पाहिजे, तसेच शिस्तसुद्धा पाहिजे. शिस्त म्हणजे चांगला व्यवहार करणे, आपले विचार चांगले ठेवणे, चांगले वागणे, चांगले बोलणे, व्यवस्थित पद्धतशीर वागणे, यालाच म्हणतात शिस्त. म्हणून सर्वांना शिस्त असली पाहिजे. जास्त बडबड न करता, वायफळ गोष्टी न करता, करकर किरकिर न करता, भांडण न करता, या मूर्खासारखं न वागता, अव्यवस्थित न वागता, चांगलं व्यवस्थित वागणे, पद्धतशीर वागणे, मोजकंच बोलणे, कामाचं बोलणे, शांतता ठेवणे, याला शिस्त म्हणतात. म्हणून अशी शिस्त असली पाहिजे, अशी शिस्त सर्वांमध्ये असली पाहिजे. एखादी सभा असेल, एखादा कार्यक्रम असेल, या कोणताही कार्यक्रम असेल, काही असेल, सर्व ठिकाणी शिस्त असणे आवश्यक आहे. एखाद्याचे बोलणे किंवा एखाद्याचे भाषण चांगल्या रीतीने, शांतमय मनाने ऐकून घेणे, नम्रतेने विनम्रतेने ऐकून घेणे आणि आपल्याला आपल्याला पडलेल्या प्रश्नांची प्रश्न शिस्तीनेच विचारणे, नम्रतेने विचारणे, आदराने विचारणे म्हणजेच शिस्तबद्धता होय. किंवा शिक्षक शिकवत असताना काळजीपूर्वक लक्ष देणे, त्यांचं सर्व काही ऐकून घेणे, शांत वृत्तीने, नम्रतेने, विनम्रतेने, प्रामाणिकपणे सर्व काही ऐकून घेणे, सरांसोबत चांगला व्यवहार करणे, चांगलं वागणे, चांगलं बोलणे, व्यवस्थित पद्धतशीर वागणे व नंतर आपल्याला पडलेल्या प्रश्नांची नम्रतेने, शिस्तीने उत्तरे जाणून घेणे म्हणजे शिस्तबद्धता होय. म्हणून ही शिस्तबद्धता या शिस्त सर्वांकडे असली पाहिजे. विद्यार्थ्यांकडे असली पाहिजे, शिक्षकाकडे असली पाहिजे, अधिकाऱ्याकडे असली पाहिजे, या कोणाला कोणतेही पद असो, सर्वांना शिस्त असलीच पाहिजे, शिस्तबद्धता असलीच पाहिजे. शिस्तबद्धता असेल तर त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आदर्शी होईल, चांगलं होईल, सुखकारक होईल, त्याचा मान वाढेल, त्याची कीर्ती वाढेल आणि त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता राहील, आनंद राहील. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद जाणार नाही, तो आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून शिस्त असणे आवश्यक आहे, शिस्तबद्धता असणे आवश्यक आहे. म्हणून जीवन जगत असताना शिस्त फार महत्त्वाची आहे. तर आपला सुखी जीवनाचा शिस्त हा एक चांगला मित्र आहे. म्हणून चांगल्या जीवनासाठी, चांगल्या खऱ्या व आनंदी जीवनासाठी शिस्त फार महत्त्वाची असते. तर आपला दुसरा मुद्दा आहे ज्ञान. जीवन सुखी होण्यासाठी, आनंदी होण्यासाठी ज्ञानी असणे फार महत्त्वाचं आहे. शिक्षण घेणे फार महत्त्वाचं आहे. सुशिक्षित होणे फार महत्त्वाचं आहे. कारण शिक्षणामुळे खरे काय, खोटे काय, चांगले काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय हे सर्व कळते. शिक्षणामुळे शहाणपण येते, समज येते. शिक्षणामुळे सर्व बाबीचे ज्ञान घडते, सर्व विषयाचे ज्ञान घडते. म्हणून सुखी जीवन होण्यासाठी शिक्षण घेणे, शिक्षण शिकणे आवश्यक आहे, गरजेचं आहे. म्हणून ज्ञान असणे हे आवश्यक आहे. जर आपल्याला कोण्या गोष्टीचं, एखाद्या बाबतीचं ज्ञान नसेल तर आपलं जीवन सुखी होणार नाही. कारण त्या बाबतीचं ज्ञान आपल्याला नसेल, त्याबाबतचं एखाद्या बाबतीचं ज्ञान नसेल, आपल्याला काही कळत नसेल, काही वळत नसेल, काही समजत नसेल तर सुखी जीवन होणार नाही. म्हणून सुखी जीवन जगण्यासाठी, चांगलं आनंदी जीवन जगण्यासाठी ज्ञानी असणे, या शिक्षण घेणे, या शिकणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. म्हणून सुखी जीवनाचा ज्ञान हा एक मित्र आहे. म्हणून शिक्षण घेणे गरजेचं आहे, काळाची गरज आहे. सर्वांनी सुशिक्षित होणे गरजेचं आहे, काळाची गरज आहे. कारण शिक्षण नसेल तर त्या माणसाची प्रगती होत नाही, विकास होत नाही, त्याला जीवनाचा अर्थ कळत नाही, त्याला काही समजत नाही. म्हणून सुखी जीवनासाठी, आनंदी जीवनासाठी ज्ञान असणे आवश्यक आहे, ज्ञानी होणे आवश्यक आहे. कारण एखाद्या माणसाला जर ज्ञान नसेल, कसं वागावे, कसे बोलावे, कसे राहावे, वर्तन कसे करावे, व्यवहार कसा करावा, आपलं जीवन कसं आनंदी बनवावे, काय करावे, या बाबतीचं जर त्या माणसाला ज्ञान नसेल तर तो काहीच करू शकणार नाही.
तो कुठेही कसाही वागेल, कसाही बोलेल, कसाही राहील, यामुळे त्याची प्रगती होणार नाही, त्याचा विकास होणार नाही. कारण त्याला काही समजणारच नाही, त्याला काही ज्ञानच नाही, तर त्याचा विकास कसा होईल? म्हणून त्याला सर्व माहीत होण्यासाठी, त्याला सर्व कळण्यासाठी कुठं काय करावे, कसे करावे, कुणास कसे बोलावे, जीवन कसे जगावे, काय केल्याने आपली प्रगती होईल, या सर्वांचं ज्ञान त्याला असेल तर त्याची प्रगती होते, अन्यथा नाही. म्हणून सुखी आनंदी जीवन जगण्यासाठी ज्ञान असणे आवश्यक आहे. तर ज्ञान या गोष्टीवर आपल्याला भरपूर बोलता येतं, परंतु आपल्याला इथं थोडक्यात सांगायचं आहे की ज्ञान हा सुखी जीवनाचा मित्र आहे. म्हणून जीवन सुखी होण्यासाठी ज्ञानी असणे आवश्यक आहे, शिक्षण असणे आवश्यक आहे. शिक्षण नसेल तर तो माणूस कुचकामी ठरतो. म्हणून शिक्षण असणे आवश्यक आहे, शिकणे आवश्यक आहे. तेही शिक्षण चांगले, उत्तम, दर्जेदार पाहिजे, चांगले शिक्षण पाहिजे, सुंदर तो शिकला पाहिजे. त्या शिक्षणातून त्याला काहीतरी समजले पाहिजे, तो काहीतरी घडला पाहिजे, त्याला काहीतरी साध्य झालं पाहिजे. शिक्षण हे उत्तम, दर्जेदार आणि चांगले पाहिजे, तर जीवन सुखी होईल, आनंदी होईल, रंगमय होईल. अर्धवट ज्ञान असू नये, एखाद्या गोष्टीची पूर्ण ज्ञान असावे. अर्धवट ज्ञानामुळे प्रगती होत नाही, विकास होत नाही, तर नुकसान होते. म्हणून ज्ञान हा सुखी जीवनाचा मित्र आहे. ज्ञानामुळे सुद्धा जीवन सुखी होते. पुढचा आहे प्रेम. प्रेम हा एक अलंकार आहे, प्रेम हा एक दागिना आहे. मौलिक सुख देणारा, आत्यंतिक सुख देणारा, जीवन उज्ज्वल सुंदर बनवणारा हिरा म्हणजे प्रेम होय. प्रेम ही एक अलौकिक शक्ती आहे. प्रेमामुळे जग जिंकता येते, प्रेमामुळे हवी ती गोष्ट मिळवता येते, प्रेमामुळे सर्व काही मिळते. प्रेम ही एक भरगच्च, उत्तम, सुंदर वस्तू आहे. म्हणून प्रेम सुद्धा सुखी जीवनाचा मित्र आहे.
कोणासोबतही बोलताना, वागताना, व्यवहार करताना या काही करताना प्रेमानं बोलणे, प्रेमानं व्यवहार करणे आवश्यक आहे. आपल्याला त्याच्याबद्दल प्रेम पाहिजे, त्याच्याबद्दल आपुलकी पाहिजे, तर आपलं जीवन सुखी होते. भांडण न करता, करकर न करता, किरकिर न करता, कुणाचं गाऱ्हाणं न गाता प्रेमाने जर व्यवहार केला, प्रेमानं जर आपण एखाद्याला बोललो, प्रेमानं जर वागलो, प्रेमानं जर राहिलो तर आपलं जीवन सुखी होईल, आनंदी होईल. म्हणून प्रेमसुद्धा सुखी जीवनाचा मित्र आहे. राग, क्रोध हे सुखी जीवनाचे शत्रू आहे. यावर आपण व्हिडिओ केलेलाच आहे. राग, क्रोध न धरता जर आपण प्रेमाने एखादी गोष्ट केली, प्रेमाने व्यवहार केला, प्रेमाने बोललो तर आपल्याला फायदाच होईल आणि आपलं जीवन सुखी होईल. परंतु जर प्रेम न ठेवता करकर, भांडण, किरकिर, राग, क्रोध याचा वापर करून जर जीवन जगले तर त्याचं जीवन सुखी होणार नाही, आनंदी होणार नाही, त्याचं फार मोठं नुकसान होईल, फार मोठं नुकसान होईल, त्याचं जीवन नरक बनेल आणि त्याचं जीवन सुखी राहणार नाही. म्हणून राग, क्रोध, तिरस्कार, अहंकार, कपट, मारामारी, भांडण, करकर, किरकिर हे सर्व सुखी जीवनाचे, आनंदी जीवनाचे शत्रू आहेत, यशाचे शत्रू आहेत. म्हणून प्रेम ठेवले, प्रेमाने बोलले, प्रेमाने व्यवहार केला, एखादी गोष्ट, एखादी बाब, एखादं प्रकरण जर प्रेमानं हाताळलं, प्रेमानं समजून घेतलं, सवरून घेतलं तर त्यात तुमचा फायदा आहे, तुमचं हित आहे, समाजाचं हित आहे, देशाचं हित आहे, सर्वांचं हित आहे. आणि त्यामुळे जीवन सुखी होईल, आनंदी होईल, दुःखी होणार नाही, आनंदी होईल. म्हणून प्रेम हा एक हिरा आहे. म्हणून प्रेमानं राहा, प्रेमाने बोला, प्रेमाने व्यवहार करा, भांडण, मारामारी, करकर, किरकिर, राग, क्रोध, तिरस्कार, अहंकार न करता प्रेमाने राहा, प्रेमाने बोला, प्रेमाने वागा, प्रेमाने व्यवहार करा, तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल. म्हणून प्रेम हा सुद्धा सुखी जीवनाचा मित्र आहे. कारण प्रेमाने जग जिंकता येते, प्रेमाने सर्व काही साध्य करता येते. राग क्रोधामुळे सर्व काही नष्ट होते. राग क्रोधामुळे जीवनाची बर्बादी होते, सुखी जीवनाचा आनंद हिरावला जातो. म्हणून राग क्रोध असू नये, तर प्रेम असावे. प्रेमाने जीवन जगावे, प्रेमाने बोलावे, प्रेमाने व्यवहार करावा, सर्व काही प्रेमाने करावे. एखादी किती जरी कठीण गोष्ट असेल, एखादी किती जरी बिकट परिस्थिती असेल किंवा मोठं एखादं संकट उडावलं असेल किंवा भयानक एखादी परिस्थिती उद्भवली असेल, काही जरी असेल तरी तिथे जर प्रेमाने समजून घेतले, व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे समजून घेतले, चांगला व्यवहार केला आणि ते प्रकरण प्रेमाने हाताळले तर तुमचं ते सर्व मिटून जाईल. तुमचा जास्त नुकसान होणार नाही, कोणाचे नुकसान होणार नाही आणि सर्वांचे जीवन सुखी होईल, आनंदी होईल, रंगमय होईल. म्हणून कोणतंही प्रकरण असो, काहीही असो, कोणतीही बाब असो, प्रेमाने समजून घ्या, सवरून घ्या, जरा डोक्याचा विचार करा, बुद्धीचा विचार करा आणि पश्चातापाची वेळ येण्याच्या अगोदर तुम्ही हे सगळं समजून घ्या, तुमचं नुकसान होणार नाही. प्रेमाने जर समजून घेतलं, सवरून घेतलं तर तुमचं कोणतंही नुकसान होणार नाही. म्हणून प्रेमाने कोणतीही गोष्ट, कोणतेही प्रकरण, कोणतीही बाब समजून घ्या. अशा प्रकारे आपण प्रेम सुखी जीवनाचा मित्र आहे हे पाहिलं. आता संघर्ष, संघर्ष हा सुद्धा सुखी जीवनाचा मित्र आहे. माणसाला मिळालेले हे जीवन हे एक संघर्षमय जीवन आहे. जीवन जगत असताना अनेक अडचणी येतात, समस्या येतात, संकट येतात, परंतु या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा निकाराने सामना करावा लागतो. जीवन एक संघर्ष आहे, जीवन एक लढा आहे, जीवन एक युद्ध आहे. म्हणून आपल्याला संघर्ष केल्याशिवाय काही पर्याय नाही. म्हणून आपल्याला जीवन चांगलं जगायचं असेल तर आपल्याला संघर्ष करावाच लागतो, लढा द्यावाच लागतो.
प्रत्येक गोष्टीशी लढा द्यावा लागतो. संघर्ष न करता तुम्हाला चांगलं जीवन मिळणार नाही. म्हणून तुम्हाला जीवन जगायचं म्हटलं, चांगलं जीवन जगायचं म्हटलं तर तुम्हाला संघर्ष करावा लागतो. नाही संकट आले, समस्या आल्या, अडचणी आल्या म्हणून तुम्ही जर बसून राहिलं, जर खचित झाले, दुःखी झाले, नाराज झाले आणि जर वाम मार्गाकडे जाऊ लागले तर तुमचं काय फायदा? तुम्हाला जीवन मिळून काय फायदा? तुम्हाला एवढं सुंदर जीवन मिळून काय फायदा? तर असं संकट आलं म्हणून, समस्या आल्या म्हणून, अडचणी आल्या म्हणून, दुःख आली म्हणून खचून न जाता, भयभीत न होता, नाराज न होता, दुःखी न होता, ढिले न पडता तुम्ही जर जोमाने, धैर्याने, निकाराने, नेटाने, धाडसाने, आत्मविश्वासाने जर त्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा, त्या परिस्थितीचा, त्या स्थितीचा सामना केला तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, रंगमय होईल. म्हणून संघर्ष करा आणि चांगलं जीवन जगा. म्हणून संघर्ष सुद्धा सुंदर जीवनाचा मित्र आहे, सुखी जीवनाचा मित्र आहे. म्हणून संघर्ष करा आणि चांगलं जीवन जगा. संघर्ष केल्याने तुम्हाला सुख मिळेल, आनंद मिळेल. म्हणून संघर्ष करा. म्हणून संघर्ष हा सुद्धा सुखी जीवनाचा मित्र आहे. दुसरा आहे आदर. आदर सुद्धा सुखी जीवनाचा मित्र आहे. याचं कारण म्हणजे जर तुम्ही दुसऱ्यांना आदराने बोलले तर तो सुद्धा तुम्हाला आदराने बोलेल, वाटल्यास तुमचं सर्व काही काम करून देईल. कारण तुम्ही त्यांचा जर आदर ठेवला, तुम्ही त्यांचा जर मान केला, तुम्ही त्यांचा जर मान सन्मान ठेवला, तुम्ही त्याच्याशी जर प्रेमानं बोलले, त्यांचा चांगला सन्मानपूर्वक तुम्ही आदर केला तर तो तुमच्याशी चांगलं वागेल, चांगला बोलेल आणि तुमचं आहे ती अडचण, तुमची समस्या काही असो तुमची सोडवल. कारण त्याचं मन प्रसन्न होईल. तुम्ही त्यांचा जेव्हा आदर करसाल तेव्हा त्यांचं मन प्रसन्न होईल, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकल, त्याला चांगलं वाटेल, त्याचं समाधान होईल आणि म्हणून तुमचं ते काम चांगलं करील, तुमची कोणतीही अडचण असो, समस्या असो सोडवल. म्हणून दुसऱ्यांचा आदर करायला शिका.
दुसऱ्यासोबत चांगलं वागायला शिका, दुसऱ्यासोबत चांगलं बोलायला शिका आणि दुसऱ्यांचा आदर करा, दुसऱ्यांचा सन्मान करा, दुसऱ्यांचा मान ठेवा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, चांगलं होईल. म्हणून आदरसुद्धा सुखी जीवनाचा मित्र आहे. दुसऱ्यासोबत जर वैराने वागसाल, दुसऱ्याचा अनादर करसाल, दुसऱ्याचा अपमान करसाल, दुसऱ्याची टिंगलटवाळी करसाल, दुसऱ्याच्या परिस्थितीकडे बघून हसाल, दुसऱ्याला नावबोट ठेवसाल, भांडण करसाल, करकर करसाल, किरकिर करसाल, तर तुमचं जीवन नरक बनल्याशिवाय राहणार नाही. तुमचं जीवन अत्यंत दुःखी होईल आणि तुमची समाजात इज्जत, मान, प्रतिष्ठा राहणार नाही, काहीच राहणार नाही. तुमचं सर्व आयुष्य शून्य होईल, तुमचं जीवन शून्य बनेल. म्हणून हे रोखण्यासाठी, आनंदी जीवन जगण्यासाठी, सुंदर जीवन जगण्यासाठी, सुखी जीवन जगण्यासाठी दुसऱ्यांचा आदर करायला शिका, दुसऱ्याचा सन्मान करायला शिका, दुसऱ्याचा मान ठेवा, दुसऱ्याचा आदर करा. दुसऱ्याचा आदर करसाल तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. कोणाचाही अपमान करू नका, कोणालाही कमी समजू नका, कोणाचीही टिंगलटवाळी करू नका, कोणाच्याही बिकट परिस्थितीकडे स्थितीकडे बघून हसू नका, उलट त्यास मदत करा. कोणाचीही मजाक उडवू नका, कोणाच्याही मनाला वाईट वाटेल असं वागू नका. स्वतःला शहाणे, दुसऱ्याला कमी असं समजू नका. सर्वांना समानतेने वागवा. म्हणून दुसऱ्यांचा आदर करायला शिका. दुसऱ्यांचा आदर करसाल तर तुमचं जीवन सुखी होईल. दुसऱ्याचा मान राखसाल तर तुमचं जीवन सुखी होईल. दुसऱ्यांना मदत करसाल तर तुमचं जीवन सुखी होईल. दुसऱ्यांची परिस्थिती स्थिती समजून घेसाल तर तुमचं जीवन सुखी होईल. एखाद्याची अडचण, समस्या, संकट समजून घेसाल तर तुमचं जीवन सुखी होईल. दुसऱ्यांचा मान ठेवसाल, दुसऱ्यांचा आदर करसाल तर तुमचं जीवन सुखी होईल. स्वतःही चांगलं जगा, दुसऱ्यालाही चांगलं जगू द्या. दुसऱ्यांचाही आदर करा, दुसऱ्यांचाही मान ठेवा, त्यांचाही ऐकून घ्या. तेही हुशार आहेत, तेही चांगले आहेत. म्हणून दुसऱ्यांचाही ऐकून घ्या, दुसऱ्यांचा आदर करा, दुसऱ्यांचा मान ठेवा, दुसऱ्याच्या शब्दाला मान ठेवा. आपल्या तोंडाने चांगले शब्द निघाले पाहिजे. आपल्या निघाल्या तोंडातून, शब्दातून दुसऱ्यांचा अपमान होऊ नये, दुसऱ्यांचा अनादर होऊ नये, दुसऱ्याचं नुकसान होऊ नये. म्हणून दुसऱ्यांचा आदर करायला शिका, दुसऱ्यांचा आदर करा, नम्रतेने वागा, विनम्रतेने वागा, सुंदर वागा, छान वागा, मन सुंदर ठेवा, विचार चांगले ठेवा, दुसऱ्यांचा आदर करायला शिका. दुसऱ्यांचा आदर करसाल तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल. म्हणून आदरसुद्धा एक सुखी जीवनाचा मित्र आहे. म्हणून दुसऱ्यांचा आदर करा. अशा प्रकारे आपण अशा प्रकारे आपण शिस्त, ज्ञान, प्रेम, संघर्ष, आदर इत्यादी मुद्द्याद्वारे आपण समजून घेतलं की हे सर्व मुद्दे सुखी जीवनाचे काय आहेत? मित्र आहेत. तर आपण आता पुढील भागामध्ये, म्हणजे पुढच्या भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेले मुद्दे घेऊया आणि ते सुद्धा सुखी जीवनाचे मित्र आहेत हे आपण पाहूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.